नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे माळशिरस या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 7 सेमी पळाले आहेत. त्या 700 सेमीचे हत्ती आपल्या निकाल आलेले आहेत आणि नक्कीच त्या मैदानामध्ये कोणकोणते बैल फायनलसाठी पात्र झाले, चला बघूया. सेमी क्रमांक 1चा निकाल आहे. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळताना दिसला आपल्याला. या बैलगाडा क्षेत्रामध्ये सतत गुलालामध्ये असणारा ही गाडी नांदेड सिटीकरांचा भारत आणि त्याच्यासोबत पळाला त्यांचाच घरचा सुंदर. भारत आणि सुंदरची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली बरं का. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. सेमी क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी नितीन वाघमोडे, पांडा वाघमोडे, जमीर मुलानी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. एक्का आणि इस्पिक ही जोडी जी आहे ती सुंदर अशी फायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया आता फायनलमध्ये काय कमाल करते ही जोडी. खूप खूप शुभेच्छा या जोडीला. सेमी क्रमांक 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लक्षा आणि नंद्या, काय गाडी पळाली या. ड्रायव्हरने एवढा मोठा चलाखपणा केला, गाडी मागे होती परंतु ओव्हरटॅक खूप चांगला केला या गाडीनं आणि नक्कीच लक्ष आणि नंद्याने दाखवून दिले या महाराष्ट्रात की ओव्हरटॅक कसा करायचा असतो आणि काय कसा निकाल घ्यायचा असतो. आदतचं मैदान जरी असलं तरी त्या बैलाने दाखवून दिले. एक मोठा बैल, एक छोटा बैल आदतमधला. खूप खूप छान डोळ्याचं पारणं फिटलं या गाडीनं आणि नक्कीच निकाल हा घेतलेला आहे त्या गाडीने लक्ष आणि नंद्यानं. बघूया फायनलमध्ये काय कमाल करते आणि नक्कीच ही गाडीनं खूप छान निकाल घेतला, सारखं कौतुक करतोय. खूप साऱ्या शुभेच्छा गट सेमी क्रमांक 3 मधील या गाडीला. सेमी क्रमांक 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी पौलिकले पब्लिकने गाडी पळाली आणि नक्कीच डोळ्याचं पारणं फेडलं या गाडीनं. पब्लिकनं पळणं एवढं सोपं नाही आदत बैलानं आणि आदत बैल होता हा पब्लिकनं आणि नक्कीच डोळ्याचं पारणं फिटलं. हा बैल गुलालामध्ये आला, नक्कीच त्या बैलाला मोठी मागणी येईल. नवीनच हा बैल आहे, बघूया काय कमाल करतोय. आणि नक्कीच ही गाडी होती सचिन मामा काळे यांचा शंभू आणि त्या शंभू सोबत पळाला भागवत पैलवान यांचा मॅक्स. नवीनच बैल आहे मॅक्स नावाचा आणि नक्कीच पब्लिकनं पळून दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला. आदत पब्लिकनं पळू शकतो आणि कसा पळाला हे संबंध महाराष्ट्राने बघितलं. तोंडावरती निकाल घेतलाय. ओव्हरटॅक करणं सोपी गोष्ट नाहीये पब्लिकनं आदतनं आणि नक्कीच या बैलाची चर्चा होईल. शंभू होता का मॅक्स होता पब्लिकनं नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. पण खूप छान गाडी पळाली, सुंदर अशी सेमीसाठी पात्र. सेमी क्रमांक 5चा निकाल जो आहे तो मागे ठेवण्यात आलेला आहे. त्या गाडीचं जू तुटलेलं आहे, त्याच्यामुळे तो निकाल जो आहे तो मागे ठेवण्यात आलेला आहे आणि नक्कीच तो निकाल आता मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा.
सेमी क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 आणि तास क्रमांक 4 मधून गाडी पळाली. सामना निकाल झालेला आहे या गाडीचा. आणि नक्कीच जानाई प्रसन्न माळशिरस यांचा शंभू आणि विठ्ठल वाघमोडे यांचा सर्जा या दोन्ही गाड्यांना निकाल जो आहे तो सामना दिलेला आहे. आता त्यांचा सामना झालाय म्हटल्यानंतर संगनमत होणार. दोन्हीमधील एक गाडी फायनलला पळू शकते किंवा दोन्ही गाड्यामधील एक एक बैल हा फायनलला पळू शकतो. बघूया काय होते. सेमी क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी बादल आणि फौजी ही गाडीनं अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडलं आणि निकाल हा फायनलसाठी घेतलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. या मैदानामध्ये फक्त माझ्याकडून 5चा सेमी राहिला, तो कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.